हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत आहे. मी पण मस्त मजेमध्ये आहे. आणि आमचा विहान थोडं जरी दरवाजा उघडला ना की पटकन बाहेर पळतो. आता जस्ट दरवाजा उघडला, थोडासा लाईट येऊ दे म्हणून आतमध्ये, तर पटकन तो दरवाजामध्ये पळून गेलेला आहे. आणि हे बघा इथं काय करायला लागलेले आहेत. हे थोडंसं ना ते हे होती एक माझ्याकडे एक्स्ट्रा ही वेळ, जी की मी मिशोवरनं मागवल्या होत्या खूप साऱ्या, त्याच्यामधली ही एक राहिली होती अशीच कपाटमध्ये पडून होती, म्हणून मग हे लावायला लागलेत. आहे आहे विहान इथंच आहे. आणि विहानला ना हे चॉकलेट आहे आणि याच्यामध्ये खायचं असतं, हे त्याला माहीत नाही म्हणून तो इकडे फेकतोय. जेव्हा कळेल ना त्याला हे खायचं असतं म्हणून, तेव्हा मग तो सोडणार नाही. काय हे बघ माझ्या हातामध्येच आहेत मनुके, हे सारखा जातो फ्रीजजवळ आणि मनुके दे म्हणतो. मग मी इथं घेतले होते मनुके आणि सारखे मनुके लागतात विहानला. आणि बघू आता कसं काय काय, थोडंसं बाहेर पण जायचं आहे, पूजा वगैरे पण येणार आहेत. मी तिला खूप सकाळपासून फोर्स केलाय की 2 दिवस ये म्हणून. बघू आता काय करते. तयार तर झाले येण्यासाठी, पण काय माहीत नाही, प्लॅन कॅन्सलही करू शकते ती. त्यामुळे बघू आली तर संध्याकाळपर्यंत. त्यामुळे येणार जर असतील तर तेही जेवणाची थोडीशी तयारी वगैरे करायची आहे, कारण दाजी येऊन परत तिला सोडून मग ते जावं लागेल त्यांना, कारण त्यांचं उद्या ऑफिस वगैरे असेल. सो आता आम्ही पटकन माझं आवरून झालं तर हे पटकन आवरतील आणि थोडंसं बाहेर जाते, मला थोडंसं काम आहे, नाही तर मग परत ह्या संडेपासून दुसऱ्या संडेपर्यंत यांचा वेट करावा लागेल. बघू आता कसं काय काय जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करेन. So stay tune.
नंतर टोपी. हां हां, बघ.
तुम्ही काय इकडे आल्याशी?
पाणी सांडलं गेलं तिथं जरा सांडलं का तर आणि पिणार का पिणार? काहीच नाही, बघूया कधी येताना पण.
सो नेक्स्ट डे आहे. काल संध्याकाळी म्हणजे आम्हाला पण लेट झाला आणि आल्यानंतर मग काय झालं ना, जेवण ह्या त्या गोष्टीमध्ये खूप लेट झाला आणि दोघांचा पण खूप म्हणजे खूप गोंधळ चालला होता. त्यामुळे मला काही एवढं शूट करायला भेटलंच नाही आणि त्यामुळे खूप दिवसांनी हे पण आले होते, त्यामुळे गप्पा टप्पा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ गेला. त्यानंतर थोडंसं रात्री ट्रॅकवर वगैरे पण गेलो होतो, कारण एवढी गरमी पण होती. आणि मग हे आता दोघं एकत्र आले ना की बिलकुल झोपायचं वगैरे नाव काढत नाहीत. त्यामुळे म्हटलं की चला त्यांना ट्रॅकवर वगैरे फिरून जवळजवळ आम्ही 11:30 वाजता घरी आलो. त्यानंतर मग कुल्फी वगैरे आणली होती. सो हे झोपल्यावर मग ते आम्ही कुल्फी वगैरे खाऊन जवळ झोपायला 12:30 वगैरे झाले होते. आणि मग सकाळी उठल्यापासून थोडीशी आमची कामं, आता दोघंही असल्यामुळे कसं दोघीही आम्ही कामं करू शकत नाही, एकटं कोणतरी ह्या दोघांना बघावं लागतं आणि मग कोणतरी काम करावं लागतं. असं सकाळपासून असा टाईम गेलेला आहे. त्यानंतर आता थोडंसं निवांत झालं आहे, निर्विघ्न झोपून उठला विहान, स्टील झोपलेला आहे. आणि आता बघू, इथं मी ना काही डेली वेअरसाठी साड्या घेतल्या होत्या, त्याच मी पूजाला दाखवत आहे. आणि तुमच्या पण बाबतीत असं होत असेल ना की ज्या काही बहिणी बहिणी असतात त्या एकत्र जमल्या की मी घेतले ते घेतले असं एकमेकांना दाखवणं होतं. सो आमच्या ते असंच काहीसं होतं.
तर आता बघा इथं मी डेली वेअरच्या साड्या काही घेतलेल्या त्याच मी इथं दाखवत आहे. सो इथं ह्या होत्या आणि निर्विघ्न बघा <laughs> कसं बसलेलं आहे. पिलू हाय कर रे सगळ्यांना, हाय कर. हां निर्विघ्न हाय कर बाळा सगळ्यांना. काय लावलं आहेस ते पायाला, काय लावलं आहेस? आणि निर्विघ्न विहानला काही हात लावायला देत नाही आहे. ह्या वेळेला थोडंसं उलटं झालेलं आहे. एकच गाडी आहे आणि दोघांना तीच हवी असते. सायकलवर कोणी कोणी बसायला बघत नाही आहे, फक्त त्यांना गाडीच हवी आहे. काय लावलंय बा ते पायाला, काय लावलंय? हां काय लावलंय? <laughs> अरे काय करायला लागलास तू?
दे मला. आता काढ.
आता बघा, हा हे माझ्याकडे चॉकलेट आहे बरं. कोणाला हवं? कोणाला हवं? तुला हवं का विहान? तुला? अरे मग दादाने घेतला.
अरे बाप.
<laughs> दादा खुश झाला.
काय ते?
हा
छी छी घ्यायचं ना?
काय करायचं ते? चिची आहे ना विहान? चिची आहे, सांग दादाला.
छी छी आहे ना?
चिची आहे, नाही खायचं मन.
हा, छी छी आहे ते, छी. हा, ते काय आहे? छी आहे, टाकून ये, टाकून ये तिकडं.
तो बरं टाकून ये.
जा जा, टाकून ये, जा कचऱ्यामध्ये टाकून ये.
दे बाय मला.
हा हा, जा.
लहान मुलांनी नसतं खायचं.
जा डस्टबिन मध्ये टाकून या. हा, छी आहे ते.
हा टाकायला गेला. हा चिची आहे ना,
हा, छी.
गेला ग टाकायसाठी. बघ बा हे काय,
हा, काय?
हे बघ हे. बाबू मान काय रे तू काय करायला लागलाय आता? हा पण करतो बघ. अरे काय करताय तुम्ही दोघं?
काय करायचं खाऊ? तुला खाऊ बनवायचा?
सो इथं बघा काय चालू आहे. विहान का आल्यापासून मावशीची पाठ सोडत नाही आहे, मावशी जिकडं जाईल तिकडंच.
तुला खाऊ बनवायचं ना?
आणि इथं पूजा आता मस्त इव्हनिंगचं टायमिंग आहे, तर दोघांसाठी छान कटलेट करत आहे पोह्यांचे ना.
मस्त मस्त खाऊ बनवायचा.
हां पोह्यांचे. तर इथं सगळी तयारी करून ठेवलेली आहे तिनं. बघू इथं काय काय आहे. कांदा आहे, गाजर आहे ना, गाजर, टॅमॅटो आहे, कोबी घेतला आहे, थोडंसं पालक आहे, कोथिंबीर आहे, लसूण घेतलेले आहे, त्यानंतर ब्रेड क्रम आणि हे पोहे भिजून बारीक करून घेतलेले आहेत. सो आता हे बघा. आणि विहान काय मावशीची पाठ सोडायला बघत नाही आहे. बघू आता. पिलू खाली उतर ना थोडा वेळ, मावशीला बनवू दे.
हा, तू बनव ना, घे.
आता हे सगळं त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार ना. गाजरचा कलर बघ किती छान वाटायला लागलाय. टोमॅटो, कोबी आहे ना, पालक, ओ विहान, कोथिंबीर.
तो इथं मस्त असं मिक्स केलेलं आहे सगळं आणि त्याचे छोटे छोटे असे कटलेट बनवून घेतलेले आहेत. करून झालं आता तुला घेते की बा. मावशीनं खाऊ आणलं बघा.
बा खाऊ का? घ्या. हे बघ.
चला मावशी खाऊ देते तुम्हाला.
हा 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 नाही. घ्या. हो हा हा नाही आहे गार झालं. हाव ग. धर. जा
विहान बॉटल किती बॉटल ठेव साईड. हा दादाला काय पाहिजे बघ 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 दादा कसं चढतोय वरती.
रिमोट रिमोट नाही अजिबात हात लावायचं.
ते बघ ते बघ ते बघ, चढला बघ दादा.
रिमोट इकडे दे, दे इकडे रिमोट, इकडे दे रिमोट दे.
अगं मग छान तुला देतय की पाप.
घ्यायचं नाही हा रिमोट. तेव्हा दादानं पण सगळं फोडून टाकलं ना.
टाकायचं नाही ते, टाकणं नाही ते त्याच्याकडे. तो नाही टाकत. हो विहानच टाकतो.
हे मारला रिमोट वर लावून ठेवला नाही.
दे तू त्याच्याकडे, तो नाही टाकत.
धर पिल्लू, धर, तू घेऊन बसायचं. हे धर, काय दाबायचं घेऊन बस, दडवून ठेव तुझ्या शर्टात घेऊन ठेव.
बरं नील नको बटन दाबते.
धर, दादा घेताय, धर धर. आता ठेव, दडवून ठेव तुझ्या, ठेव ठेव तिथे दडवून ठेव. हा हा ठेव ठेव तिथे, घेऊ नको. हा
हे बघ ह्याचं बघ कसं व्हायला लागलंय. ग ग ग ग
ग घोडा.
गु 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 घेतला बघ काढून.
ए बटन दाबायचं नाही, बंद होते टीव्ही. बंद होते बा.
चला जेवायचं.
ऐ ग मारते ग.
चला की हे विहान टाकायचं नाही.
विहान तसं नाही करायचं बाळ, किती वेळा ती बॉटल टाकायला लागलाय.
पाणी सगळं सांगितलं करायचं हा
मावशी मारते हा.
म्हणजे हसते काय तिकडे बघ.
<laughs>
पैसे
अरे
नको आता, नाही परत नाही.
चला मम्मम खायचं का?
यांना भरवलंय.
हा, यांना भरवलंय, यांना भरवूनच घेतलं लवकर, नाही तर मग ही कोणाला जेवायला देत नाहीत म्हणून.
घोडा.
आता परत असं करूया मग.
घोडा घोडा.
आता नाही, मी नाही. जा.